मग भक्ती आम्ही केली, सांडोणी उद्वेग पावलो हे संग सुखयाचे. महाराज म्हणतात आम्ही भक्ती केली, त्या भक्ती मार्गाने गेलो, आमच्या जीवनामध्ये सुख वाट्याला आलं. विडल विडल. मग एक राजा होता, राजा आजारी झाला. राजवैद्यांना राजाला सांगितलं, राजा तुला जर आजारातून बरं व्हायचं असेल तर तुला सुखी माणसाचा सदरा पाहावा लागेल. राजानं सैन्य चारी दिशेला पाठवलं, ज्याच्याकडे पाहिलं त्याच्याकडे दुःख होतं. जो देखे सो दुखिया बाबा, राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया घर बैरागी. ज्याच्याकडे पाहिलं त्याच्याकडे दुःख होतं, सुखी असा माणूस नव्हता. सैन्य निघालं. जात असताना एका जंगलामध्ये एका भिकारी झोपलेला होता. अंगावर कपडे नव्हते, खायला अन्न नव्हतं, प्यायला पाणी नव्हतं. सैन्यानं भिकाऱ्याला विचारलं, तू सुखी आहेस का? त्यानं सांगितलं, हो मी सुखी आहे. राजानं विचार केला, ह्याच्या अंगावर कपडे नाही, खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, हा कशावरून सुखी आहे? त्यानं सांगितलं, राजा राजा सुख हे दिसत नसतं राजा, राजा सुख हे मिळत नसतं राजा, राजा सुख हे मांडण्यावर आहे राजा. तेव्हापासून राजा सुख हे मांडण्यावर आहे म्हणू लागला आणि राजा आजारातून बरा झाला. आणि म्हणून महाराजांनी अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगितलं,
ठेविले अनंते
वा वा वा,
तैसेच राहावे, ठेविले अनंते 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 तैसेच राहावे, किती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसेच राहावे, किती असू द्यावे समाधान, किती असू द्यावे
समाधान,
किती असू द्यावे
समाधान,
किती असू द्यावे ठेविले अनंत तैसेच राहावे ठेविले अनंत तैसेच राहावे
तैसेची राहावे ठेविले अनंत तैसेची राहावे
ठेविले अनंत तैसेच राहावे.
वयस्कर मंडळीत महाराज, आम्हाला काय येतंय? काल आलोय आम्ही, दगड उचकला का महाराज बाहेर? घासलं ना बाबा, घासल्याशिवाय काही मिळत नाही. पण आता काय दगड उचकला का महाराज बाहेर? गायक वाद गायन वादनाचा तपासच नाही. विढाला विढाला. मला सांगा, संसार आहे, आता आहे आणि तो आपला आहे. संसार आहे की नाही? अय माग बसल्या झोपल्या काय? संसार आहे की नाही? आता मी नाही गेला नाही तुम्हाला सांगितलं असतं. संसार आहे की नाही? आहे. कोण म्हणलंय? संसार आहे, आता आहे. आहे का आता? तुमचा संसार आता आहे का नाही? आहे. मग बोलायच्या कधी? संसार आहे, आता आहे आणि तो आपला आहे. आहे ना आपला? संसार आहे, आता आहे आणि तो आपला आहे. हे मानल्यामुळं देव आहे, आता आहे आणि तो आपला आहे, हा अनुभव येत नाही आणि म्हणून भक्ती मार्गाकडे वळत नाही. विढाला विढाला. मग संसार आहे, आता आहे आणि तो आपला आहे, हे मानल्यामुळं देव आहे, आता आहे आणि तो आपला आहे, हा अनुभव येत नाही आणि म्हणून भक्ती मार्गाकडे वळत नाही. आणि म्हणून ज्या दुःखानं पाठलाग चालू केला ते दुःख पाठलाग सोडायला तयार नाही.